नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे
आलोय कापूस बाजारभाव. शेतकरी आता दिवाळी गोड होणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कपाशी आपल्या मागे. कपाशीला कुठल्याही प्रकारचा एवढे बोंड नाही आहे. जे सरासरी प पन्नास साठ बोंड राहत होते तर ते सरासरी आता अतिवृष्टीमुळे सरासरी बोंडाचा कमी आहे आणि जेमतेम कापूस निघाला आहे. तर प्रत्येक बाजार समितीचा मित्रांनो, अकोटा अकोट बाजार समितीचा भाव आहे कालचा कापसाचे बाजार भाव आहे नऊ हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे मित्रांनो. तर प्रत्येक शेतकरी जर कापूस विकण्याची घाई करत असेल तर मित्रांनो त्यांना एकच विनंती आहे की कापूस विकण्याची घाई करू नका, जेणेकरून तुम्हाला कापसाचा बाजार भाव आहे ते चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. जे छोटे मोठे व्यापारी ते कमी भाव घेत आहे, पण कालची जी बातमी अकोट बाजार समिती आहे तर अकोट बाजार समितीने नऊ हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल कापूस घेतलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कपाशा कशा रीते कपाशाला जे उत्पन्न होत होतं ते कमी प्रमाणात कापूस आहे, अतिवृष्टी झाल्यामुळे कमी प्रमाणात कापूस आहे. तर कापूस कमी असल्यामुळे शेतकरी बरेचसे शेतकरी कापूस विकण्याचा प्रयत्न करतात. तर ज्यांच्याकडे कापूस आहे ते विकू नका, जेणेकरून चांगला प्र चांगल्या प्रकारे भाव भेटेल मित्रांनो.
कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत. संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट कापूस कधी खरेदी शुभारंभ शनिवार दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर अकोट आज बाजार समितीचं उद्घाटन झालेलं आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोट सौदा पावती तुम्ही पाहू शकता का आज कापसाची खरेदी झालेली आहे. घेणारे आहे ओम नम शिवाय एजन्सीज आणि शेतकऱ्याचं नाव आहे दीपक उत्तमराव मैसने, गाव मुळगाव, शेतीमाल कापूस. कापूस बैलगाडी भरून आणलेला आहे आणि दर मिळाला आहे आठ हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट सौदा पावती तुम्ही पाहू शकता मित्रांनो. दुसरी कृषी उत्पन्न बाजार समितीची कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोट दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस तुम्ही कापूस खरेदी पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्यांचं नाव आहे संजय नामदेवराव धमाळे. तुम्ही पाहू शकता यांनी कापूस खरेदी के विकलेला आहे. गाडी नंबर आहे आणि परिसरात एकूण दर मिळाला आहे सात हजार पाचशे प्रति क्विंटल रुपये. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तिसरी पावती आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट सौदा पावती आहे. दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस. ख खरेदीदाराचे नाव गजानन कॉपेस वाईस फाटा, मालकाचं नाव श्री गौरव बाळकृष्ण बोद्रे, गाव शिव.